नमस्कार, मी प्रमोद पवार, तुम्ही पाहतात Cross Check news net. आज आपण आहो- आहोत ठाण्यात, ठाणे महापालिकेच्या मालकीच्या असलेल्या या भल्या मोठ्या पार्किंग प्लाझात. आज आम्ही तुम्हाला आरोग्य विभागाचं आणि ठाणे महापालिकेचं पाप दाखवणार आहोत. लोक रुग्णसेवेपासून, उपचारापासून तडफडून मरत असताना ठाणे महापालिका असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल किंवा एकूणच आरोग्य विभाग असेल, महाराष्ट्र शासन असेल, यांचं हे पाप कुठे फेडतील हा प्रश्न आहे. थोडक्यात एक झलक दाखवतो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आपला आरोग्य विभाग, आपलं प्रशासन, आपली महापालिका म्हणजे ठाण्याची महापालिका किती निगरगट्ट आणि असंवेदनशील आहे याचं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा या गाड्या बघा. या गाडीवर बोर्ड लिहिला आहे M H zero four J T five six double seven, सभापती स्थायी समिती ठाणे, ठाणे महापालिका सिम्बॉल आहे. आणि अशा पन्नास ते पंचवीस ते पन्नास गाड्या इथे उभ्या आहेत या पार्किंग प्लाझामध्ये. आणि या सगळ्या गाड्या या एक दीड वर्ष दोन वर्ष जुन्या त्या काळात असतील दोन हजार वीसला, आणि त्या सगळ्या गाड्या आता धूळ खात पडल्यात, कचऱ्याच्या पेटाऱ्यात पडल्यात. थोड्याच वेळात हा आहे सिक्स्थ फ्लोअर आणि खालच्या फ्लोअरला आरोग्य विभागाचं पाप असं समोर भळभळून तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आरोग्य विभागाच्या कोट्यावधीच्या संपत्तीचा, महापालिकेच्या कोट्यावधीच्या संपत्तीचा कसा चुराडा चालू आहे. ज्या गोष्टीसाठी रुग्ण तडफडतात त्या गोष्टी कशा कचऱ्याच्या पेटाऱ्यात धूळ खात पडल्या हे तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा पाचवा फ्लोअर आहे आणि या पाचव्या फ्लोअरवर, हे सिक्स फ्लोअरला आपण बघितलं ते तशीच परिस्थिती पाचव्या फ्लोअरला आहे. हे सगळे बेड्स आहेत, हॉस्पिटलचे सगळे इक्विपमेंट आहेत. हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीने सगळं सामान जे कोविड सेंटरला दोन हजार वीसला सुरू झालेल्या कोविड सेंटरला जे सामान याने आणलं होतं ते सामान अगदी नव्या कोऱ्या अवस्थेत आहे. बघा, प्लास्टिकही त्याचं निघालेलं नाहीये. म्हणजे एखादी गोष्ट नवीन आणल्यानंतर तिला जो सील असतो तो पॅक असते, तशा पद्धतीचे अनेक वस्तू पॅक आहेत. हे सगळे टेबल्स आहेत, बेड्स आहेत, त्या सगळ्या गाद्या आहेत. या शेकडोच्या संख्येने हा सगळा सामान या पार्किंग प्लाझामध्ये धूळ खात पडलंय. अशा पद्धतीने हे सगळे बेड्स आहेत. म्हणजे किमान पाचशे हजार बेडचं एक चांगलं हॉस्पिटल होऊ शकेल, ज्यामध्ये रुग्णांना रुग्णसेवा मिळू शकेल. अशी सगळी परिस्थिती, सगळं सामान, हे कपाट आहेत, टेबल आहेत, स्ट्रेचर्स आहेत. या कपाटामध्ये फायलीसुद्धा आहेत त्यांच्या खूप काही. हे बघा, नवे कोरे टेबल, कपाट, पूर्ण पार्किंग प्लाझा, जवळपास एक लाख वीस हजार स्क्वेअर फुटामध्ये असलेली ही जागा. आणि या जागेमध्ये अशा पद्धतीने हे बघा किती बेड्स आणि किती सगळ्या इक्विपमेंट, सगळ्या वस्तू इथे आहेत. या ट्रॉलीज आहेत ज्या बेडच्या बाजूला असतात. या सगळ्या सलाईन ग्लुकोज लावण्यासाठी जे स्टँड असतात ते स्टँड आहेत, रेफ्रिजरेटर आहेत. अशा पद्धतीने खूप वस्तू, पूर्ण हा प्लाझा भरलेला आहे. आणि ही परिस्थिती आहे फिफ्थ फ्लोअरची. आता आपण जाऊया फोर्थ म्हणजे चौथ्या मजल्याकडे, चौथ्या मजल्यात पण हीच परिस्थिती आहे, काही वेगळं नाही. पी किट सुद्धा इथंच पडले, ते पी पी किट आहे तिथे. शेकडोच्या संख्येने उशा, गाद्या, हे बघा गाद्या, सगळ्या बेड्स, हे सगळे कोविड सेंटरचे पलंग, ट्रॉलीज, पूर्ण फ्लोअर हे सामानाने भरलेला आहे. चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बेड्स आहेत, I C U bed, I C U beds, normal beds, सगळ्या गाद्या, टेबल, स्टँड खच खचून भरलेला आहे. बघा त्या सगळ्या उशा आहेत. ठाणेकरांच्या करातून, ठाणेकरांच्या टॅक्समधून जो पैसा जमा होतो त्या पैशातून उभारलेले हे सेंटर्स. आणि या सेंटर आता हे I C you bed आहेत. पंचवीस तीस पन्नास हजार रुपये एका बेडची किंमत असते. हे नॉर्मल बेड्स आहेत. या सगळ्या गाद्या एका रांगेत लावून ठेवल्यात, पण त्यांची अवस्था अशी आहे की ती या पावसाळ्यामध्ये हे डम्पिंग ग्राउंडला हा कचरा न्यावा लागेल अशा पद्धतीने आहे. हा आहे चौथा मजला, फोर्थ फ्लोअर, म्हणजे सिक्स फ्लोअरला गाड्या आहेत आणि त्या सगळ्या गाड्या branded, Honda City, Elantra, Tata Swift Dzire, Ciaz अशा ब्रँडेड गाड्या, म्हणजे सगळ्या गाड्या या पंधरा वीस लाखाच्या रेंजमधल्या गाड्या धूळ खात पडल्या. त्यावर सभापतीचं एक लेबल आहे. फिफ्थ फ्लोअरला सगळे I C U bed, normal bed, trolley, refrigerator आणि सगळं हॉस्पिटलचं इक्विपमेंट जे आहे ते सगळं आहे. आणि या फोर्थ फ्लोअरला हे बेड हे आत्ता नुकतंच असे व्यवस्थित रांगेत लावून ठेवलेले आहेत. आणि आत्ताच आम्हाला महापालिकेचे काही कर्मचारी भेटले, त्यांना आम्ही विचारलं, ते बोलले की आम्ही हे कुठे चालले, तुम्ही हे
ठीक आहे.
कुठे चालले सामान हे
हॉस्पिटलला, आरोग्य केंद्र,
कोणत्या आरोग्य केंद्रात? महापालिकेच्या.
महापालिका.
कुठे कुठे बरं?
जसं आरोग्य केंद्र असतात आपले, जसे अं, मानपाडा झाला, खूप जसं असतात तिथे.
हां बर बर. कधीपासून सुरुवात केली उचलायची?
ते अं, महिना महिन्यावरती झालं.
हां
म्हणजे ते- आता हे कसं सगळ्या वस्तू जे आहेत व्यवस्थित लावून जसं त्यांना ऑर्डर असेल, ज्याची मागणी जेवढी असेल तेवढं त्यांना सप्लाय केलं जातं.
म्हणजे दोन हजार वीस ला हे कोविड सेंटर सुरू केलं दहा कोटी रुपये खर्च करून, आणि दोन हजार पंचवीसच्या मे जून महिन्यामध्ये आपण आहोत आता, आज नऊ तारीख आहे आणि या जून महिन्यामध्ये म्हणजे एक महिन्यापूर्वी म्हणजे मे महिन्याच्या नऊ दहा तारखेपासून यांनी हे उचलायला सुरुवात केली आहे असं यांचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्ष जर वर तुम्ही व्हिडिओमध्ये परिस्थिती आजची बघितली तर सगळं सामान भंगारच्या भावात विकण्याच्या स्थितीमध्ये आणलेलं आहे. ठाणे महापालिका ठाणेकरांनी जो टॅक्स दिलेला आहे राज्य शासनाच्या त्या पैशामधून जे काही कोविड सेंटर उभारलं आणि त्यांना आरोग्याची सेवा लोकांना देण्याचं ज्यांचं काम होतं ते काम न करता हे पार्किंग प्लाझामध्ये कोट्यावधीच्या सामानाचा पार चुराडा केलेला आपण बघितलेला आहे. म्हणजेच आरोग्य सेवेसाठी लोक तडफडतात. काल लोकलमध्ये पडलेल्या प्रवाशांची जी अपघात जो अपघात झाला तेव्हा आपण व्हिडिओ बघितले असेल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांची, खासदार महोदयांची, की एक पेशंट ज्युपिटरला ऍडमिट केला हेड इंजुरीसाठी. म्हणजे आपल्याकडे सरकारी हॉस्पिटलमध्ये हेड इंजुरी ट्रीट होत नाही. जे नॉर्मल जखमी होते ते कळव्याला ठेवले महापालिकेच्या हॉस्पिटलला आणि बाकीचे ज्युपिटरला पाठवले. म्हणजे थोडक्यात काय, आज ही आरोग्य सेवा नाहीये, आपल्याकडे पुरेसे बेड नाहीयेत. सरकारी हॉस्पिटलमध्ये बेड नसल्यामुळे लोक बाहेर रेंगाळत ताटकळत उभी आहेत. पण दुसरीकडे महापालिकेच्या या पार्किंग प्लाझामध्ये कधी येऊन ठाण्याला व्हिजिट करा, दहा कोटीचा माल भंगारमध्ये धूळ खात पडलेला आहे. हे पाप महापालिका, राज्य शासन, आरोग्य विभाग कसं फेडणार? तुमचं उत्तर कमेंट्समध्ये द्या. तुम्ही जर व्हिडिओ युट्यूबवर बघत असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लोकांना कळू दे की एकीकडे बेड नाही आहेत म्हणून पेशंटला बाहेर ताटकळत ठेवलं जातं आणि दुसरीकडे हे बेड्स किंवा हॉस्पिटलचं इक्विपमेंट कशा प्रकारे धूळ खात पडलेलं आहे. धन्यवाद.